नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर पहिला विधान आहे की बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक होतो. दुसरा विधान आहे की दौलत खान लोधीने भारतावर कूच करण्यासाठी बाबरला आमंत्रित केले. मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, पहिला आणि दुसरा दोन्ही योग्य विधान आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही महानदीची उपनदी आहे जी महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, शिवनाथ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात सरहुल उत्सव साजर साजरा केला जातो? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, झारखंड या राज्यात सरहुल उत्सव साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून भारतीय राज्यघटनेने अर्ध संघीय सरकारची कल्पना, जी की एक मजबूत केंद्र सरकार असेल संघ राज्य व्यवस्था घेतली आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा, कॅनडा या राज्यातून. पुढचा प्रश्न, भगतसिंग, आझाद आणि राजगुरू यांनी सँडर्सची हत्या केव्हा केली होती? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस साली यांनी सँडर्सची हत्या केली. पुढचा प्रश्न, दलितांसाठी पंढरपूर येथे डॅशचे दरवाजे उघडण्यासाठी साने गुरुजींनी आमरण उपोषण केले होते. तर ते कोणतं मंदिर होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, विठ्ठल मंदिर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी प्रार्थना सभेचे उद्दिष्ट कोणते होते? खालीलपैकी प्रार्थना सभेचे उद्दिष्ट कोणते होते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, सामाजिक समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे. पुढचा प्रश्न, डॅडॅश या शारदा सदनातील पहिले विद्यार्थिनी होत्या. डॅडॅश ये या शारदा सदनातील पहिले विद्यार्थिनी होत्या. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा, आनंदीबाई उर्फ बाय कर्वे.
पुढचा प्रश्न, आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता डॅश यांनी स्थापन केली. तर कोणी केली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, Pandita Ramabai. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.